अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 2023 हे वर्ष संपायला अगदी बोटावर मोजण्याइतके दिवस राहिलेले आहे आणि या वर्षाच्या अखेरीस आपल्याला गुरुपुष्यामृत योगसुद्धा त्याची संधीसुद्धा आलेली आहे. तर या नवीन वर्षामध्ये प्रवेश करण्यापूर्वी या 2023मध्ये आपल्याला सगळ्यात शेवटचा गुरुपुष्यामृत योग जो आहे त्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. तर गुरुपुष्यामृत योग कधी आहे, मुहूर्त काय आहे, त्यानंतर गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्याला महिलांना काय काय घरामध्ये करायचं आहे, काय उपाय करायचे आहे, यासोबतच तुम्हाला या दिवशी एका झाडाचे मूळ तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे, त्याचे काय काय फायदे आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की गुरुपुष्यामृत योग कधी आहे. आता तुम्ही जर कॅलेंडरमध्ये इथे बघाल, आपल्याला माहिती की जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं तर तेव्हा आपण गुरुपुष्यामृत हा योग म्हणून साजरा करत असतो. तर गुरुपुष्यामृत बघा इथे कॅलेंडरमध्ये, आता मी स्वामी समर्थांचं हे जे कॅलेंडर आहे हे दरवेळेस फॉलो करत असते, याच्यामध्ये सगळं अगदी व्यवस्थित दिलं असतं, पंचांगानुसार असतं. तर त्यामुळे बघा इथे गुरुपुष्यामृत 28 डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग दाखवलेला आहे. पण त्याचा जो सुरुवात आहे ती रात्री 1:05 होणार आहे, तर सूर्योदयापर्यंत म्हणजे साधारणतः सकाळी 6:30पर्यंत. तर बऱ्याच जणांचं असं कन्फ्युजन पण होऊ शकतं की 28ला नक्की आहे की 29ला शुक्रवारी आहे. तर गुरुपुष्यामृतच्या दिवशी म्हणजे गुरुवारीसुद्धा तुम्ही गुरुपुष्यामृतचे हे योग करू शकतात. आणि ती शुक्रवारी पाहिलेली म्हणजे बघा जेव्हा शुक्रवार सुरू होईल तर त्याच्या पहाटे गुरुपुष्यामृतचा योग आहे, म्हणजे त्याचा काळ आहे. तर त्यामुळे तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशीसुद्धा तुम्हाला सोनं वगैरे काही खरेदी करायची असेल तर गुरुवारच्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकतात आणि शुक्रवारीसुद्धा करू शकतात. पण शक्यतो आपण गुरुवारी गुरुपुष्यामृत योग जो आहे तो मानत असतो. तर त्यामुळे तुम्ही, माझं तरी म्हणणं आहे की 28 डिसेंबरलाच म्हणजे गुरुवारी बघा 28 डिसेंबरला तुम्ही गुरुपुष्यामृत योग जो आहे त्याचा मुहूर्त तुम्हाला पकडायचा आहे. ठीक आहे. आता बघा गुरुपुष्यामृत योग महत्त्वाचा का असतो, कारण या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन झालेलं असतं. या दरम्यान केलेलं कुठलं पण कार्य आहे ते सिद्धीस जातं, ते फळास जातं. तर त्यामुळे या दरम्यान केलेल्या उपायांचं तुम्हाला 100% फळ जे आहे ते मिळत असतं. म्हणून तुम्हाला गुरुपुष्यामृत जे आहे त्या योगावर तुम्हाला चांगली कामं करायची असतात. तर बघा हा योग गुरुवारी येत असल्यामुळे भगवान श्री विष्णू जे आहे तर त्यांची आपल्याला पूजा करायची असते, आपल्या मनातली इच्छा त्यांना बोलून दाखवायची असते. तर त्यामुळे असं केल्यामुळे आपल्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण होते. याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा मनापासून पूजा करतात, माता लक्ष्मीसाठी उपाय केले जातात. आणि माता लक्ष्मीसाठी तुम्हाला या गुरुपुष्यामृतच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला मी तुम्हाला सोबत मंत्र देते, तो म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम श्री हरी दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा जप तुम्हाला कमीत कमी 108 वेळेस करायचा आहे. तुम्ही देवाऱ्यासमोर बसून केला, माळ हातात घेऊन केला तरी चालेल, माळ नसेल तुम्ही बोटांवर मोजून केला, काही इतर गोष्टी काही वापरून केला 108 वेळेस तरी पण चालेल. पण हा मंत्र जप केल्यामुळे आपल्या आयुष्यातलं सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मी जी आहे आणि भगवान विष्णू जे आहे तर त्यांची आपल्यावर सदैव कृपा राहते. तुमचे सगळे कामं जे आहे ते यशस्वीरित्या पार पडतात. ठीक आहे. तर या दिवशी बघा अजून तुम्हाला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, कुठला पण छोटा मोठा धंदा काही पण असेल, तुम्हाला एखाद्या चांगल्या कामाला सुरुवात करायची आहे तर तुम्ही बिनधास्त करा, कारण गुरुपुष्यामृतसारखा शुभ योग नसतो. हा योग जो आहे वर्षातून अगदी 2 ते 3 वेळेसच हे योग येत असतात. त्यामुळे सर्व काम जर तुम्हाला सहजपणे पार पाडायचं असेल, कुठल्याही कामामध्ये जर तुम्हाला यश मिळावं असं वाटत असेल तर त्या कामाची सुरुवात तुम्ही गुरुपुष्यामृतच्या तिथीवर करत जा, म्हणजे उद्या तुम्ही गुरुवारपासून करू शकता. ठीक आहे. आणि हा खरंच खूप दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करू शकतात, नवीन काही जमीन वगैरे खरेदी करायची असेल ते करू शकतात, घर, वाहन, यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते. तर आपल्या यथाशक्तीने तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही नवीन गोष्टी ज्या आहे या दिवशी खरेदी करू शकतात, नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करू शकतात. तर या दिवशी केलेलं कुठलं पण काम आहे ना त्यामध्ये 100% फळ जे आहे ते मिळतच असतं. बघा यासोबतच या दिवशी सेवा काय करायची असते, या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम नक्की वाचा, कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही आणि हा माता लक्ष्मीच्या उगमाचा दिवस आहे. तर त्यामुळे बघा गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा, माता लक्ष्मीची भरभरून कृपा जी आहे ती आपल्याला मिळेल आणि सर्व अडीअडचणी ज्या आहेत त्या आपल्या दूर होतील. या दिवशी तुम्ही गृहप्रवेश करू शकतात, काही तुम्हाला कोणतं पण छोटं मोठं काहीही खरेदी करायची असेल तर ते तुम्ही करू शकतात. याशिवाय बघा या दिवशी आपल्याला सकाळी छान उठल्यानंतर देवांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. बघा सूर्याला रोज तुम्ही अर्घ द्या, भले तुम्ही बघा आपण बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर जेव्हा कपडे वगैरे घालतो त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये सुद्धा पूर्व दिशेला तोंड करून सूर्याला अर्घ देऊ शकतात. कारण बघा आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, जर आपला सेपरेट बंगला वगैरे आहे तर आपण बाहेर सूर्याकडे बघून सूर्याकडे बघत आपण अर्घ्य देऊ शकतो, पण फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे हे शक्य नसतं. तर तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा पूर्व दिशेला बघून सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. सूर्याला अर्घ्य देण्याचे खूप फायदे आहे. समजा तुम्हाला नोकरी लागत नाहीये तर गुरुपुष्यामृत योगापासून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा. सूर्याकडे बघून फक्त तुम्ही अर्घ्य द्यायचं आहे. ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. तुम्ही फक्त 1-2 मिनिटं अर्घ्य द्या, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला विवाह जमण्यामध्ये काही अडचणी येत आहेत, नोकरी लागत नाहीये, यासाठी तर हा उपाय अतिशय उत्तम आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये भले तुम्ही चिमूटभर थोडीशी हळद टाका आणि सूर्याला तुम्ही अर्घ्य द्या. आणि गुरुपुष्यामृत योगापासून तुम्हाला जर नेहमी अर्घ्य द्यायची इच्छा असेल तर त्या योगापासून तुम्ही सुरुवात करू शकता. यासोबत बघा यासोबतच या दिवशी आपल्याला सकाळी तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, छान अशी रांगोळी काढा. यासोबतच दरवाजावर तुम्हाला छान हळदी आणि कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. या गोष्टी काय करायच्या आहे, या गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं माता लक्ष्मीचं आसन श्रीयंत्र. श्रीयंत्राची तुम्हाला स्थापना करायची असेल तुम्ही स्थापनासुद्धा करू शकतात. श्रीयंत्रावर तुम्हाला श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत केलं तरी चालेल. 11 वेळेस फक्त नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः ते असं म्हणून तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकू टाकायचं आहे. असं तुम्ही फक्त 11 वेळेस करा चालेल, पण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करा. यामुळे श्रीयंत्राची जर आपण सेवा केली ना अमुक एक दिवशी, तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर बघा, धनलाभासाठी श्रीयंत्रसुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. घरामध्ये काही वादविवाद होत असतील, सतत भांडणं, मानसिक अशांतता या गोष्टी जर होत असतील तर तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी श्रीयंत्रावर नक्की तुम्ही सेवा करा. तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि सुखशांती जी आहे ती तुमच्या घरामध्ये नांदेल. यासोबतच गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला दान करायची आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करू शकतात. दान तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. दान केल्यामुळे मोठ्यात मोठा आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी होतो आणि पितृदोष असल्यामुळेच आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. प्रत्येकाच्या डोक्यावर थोडा थोडका पितृदोष जो आहे तो असतोच. तर त्यामुळे त्या पितृदोषाचं ओझं कमी करण्यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय काहीही करायला हरकत नाही, त्याचा फायदा आपल्यालाच होतो. यासोबतच उद्या गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेचं अतिशय प्रभावी आणि चमत्कारी कनकधारा स्तोत्र, यासोबतच लक्ष्मी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टींना तुम्ही यूट्यूबवर लावा, पण या शुभ दिवशी तुमच्या घरामध्ये या स्तोत्रमंत्रांचा जर आवाज घुमला ना तर त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या घरामध्ये होत असतो. घरातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाण्यासाठी मदत होते आणि जेव्हा घरातली नकारात्मकता बाहेर जाते तेव्हाच तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरी पसरतात आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळतं. आता मी तुम्हाला सांगते की गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला एका झाडाचं मूळ आणायचं आहे. बघा, केळीचं झाड जे आहे तर त्यामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो. केळीचं झाड भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे अशी मान्यता आहे. तर त्यामुळे तुम्हाला गुरुपुष्यामृतच्या आदल्याच दिवशी म्हणजे आजच तुम्ही एक काम करू शकता. जिथे कुठे केळीचं झाड असेल तर तिथे बघा कात्री, सुरी असं धारदार कुठल्याही तुम्हाला अवजाराने ते झाडाचं मूळ जे आहे ते कापायचं नाही आहे. अगदी तुम्ही बघा काय करायचं आहे, तुम्ही आदल्या दिवशीच केळीच्या झाडाजवळ जाऊन पहिले केळीच्या झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओवाळायचं आहे, सोबत एक अगरबत्ती पण घेऊन जा, ओवाळायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अगदी हळूवारपणे ज्या झाडाच्या जवळ खाली जी माती असते ती हळूवारपणे बाजूला करून केळीच्या झाडाचं छोटंसं मूळ जे आहे ते तुम्हाला हातानेच तोडायचं आहे. ठीक आहे. कुठल्या पण झाडाचं बघा, तुम्ही जेव्हा तुळशीचं पान पण तोडता तर तेव्हा लक्षात ठेवा त्या झाडाला पहिले नमस्कार करायचा असतो. तर अशाच प्रकारे केळीच्या झाडाचं पहिले तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा, त्याला पाणी अर्पण करा, अगरबत्ती ओवाळा आणि त्यानंतर झाडाला नमस्कार करून तुम्हाला हळूवारपणे त्याच्या खालची माती बाजूला करून तुम्हाला हाताने या केळीच्या झाडाचं मूळ जे आहे ते तुम्हाला तोडायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा हे केळीचं झाडाचं मूळ जे आहे ते तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर देव्हाऱ्यात ठेवून परत तुम्हाला त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, अगरबत्ती दिवा ओवाळायचा आहे आणि ते मूळ जे आहे ते तुम्हाला गंगाजलने पण तुम्ही धुवू शकता. ठीक आहे. गंगाजलने किंवा साध्या पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते धुतल्यानंतर तुम्हाला एका तुम्ही पिवळ्या कापडामध्ये ते जे मूळ आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ही त्याची छोटीशी तुम्ही पोटली पण करू शकतात किंवा गाठ मारून छोटंसं असं पोटली बनवली तरी हरकत नाही आहे. आणि ते तुम्हाला तुमच्या घराच्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा तुमचं शॉप वगैरे काही आहे, तुमचा बिझनेस आहे, तिथे तुमच्या जे आपण म्हणतो की गल्ला असतो तर त्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या देवघरामध्ये ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये भर पडते. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा अतिशय शुभ उपाय आहे. आणि बघा, गुरुपुष्यामृतच्या उद्याच्या दिवशी ते तोडण्यापेक्षा तुम्ही आजच ते तोडा आणि आणून ठेवा घरी, वाटल्यास स्वच्छ तुम्ही धुवून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये पैसा टिकून राहतो, विनाकारण पैसा जो आहे तो खर्च होत नाही, पैसामध्ये सातत्याने वाढ होते. बघा, पैसा जो असतो ना तो खूप चंचल असतो, तो एका मार्गाने येतो आणि दुसऱ्या 10 मार्गाने निघून जातो. म्हणजे पैसा येण्याचे मार्ग जे आहे ते खूप कमी असतात, पण बाहेर जाण्याची वाटा खूप असतात. तर त्यामुळे लक्ष्मी ही चंचल असल्यामुळे तिने आपल्या घरामध्ये स्थिर राहावं, अखंड तिच्यामध्ये वाढ व्हावी, यासाठी तुम्हाला उद्याच्या शुभ दिवशी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. खूप प्रभावी हा उपाय आहे, नक्की तुम्ही करा. पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात, पण त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत हा दिवस जो आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो. माता लक्ष्मीसाठी आपण त्या दिवशी जे जे काही उपाय करतो तर त्याचं 100% फळ आपल्याला मिळतं. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर बघा, मी बरेचसे उपाय तुम्हाला सांगितले आहे जे वर्षातून आपल्याला अगदी 2 ते 3 दिवसच करता येतात आणि गुरुपुष्यामृत योग हा पण अगदी दुर्मिळ असतो, खूप प्रभावी असतो. म्हणून अशा शुभ दिवशी काही शुभ गोष्टी आपल्या हातून झाल्या तर मग आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही छान आणि आनंदाचं वातावरण जे आहे ते निर्माण होण्यासाठी मदत होत असते. तर हे अतिशय महत्त्वाचे उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.